श्रोतेहो नमस्कार. ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमामध्ये ऐकणार आहोत MEGHANA SAANE यांचा ललितबंध. आजचा विषय आहे मोठेपण.
अहो, विनीतच्या लग्नाचं पाहताय का? माधुरीने मला विचारलं. मी आपली गप्पच बसले. थोड्या वेळानं विनीत जिमला गेला असं पाहून मी माधुरीला म्हटलं, अगं मी खूप पाहीन ग, पण यांना लग्न करायला हवं ना, याला मुळी मुलगीच पाहायची नाहीये. हल्ली बऱ्याच मुलांचं असं होतंय की ती लग्न करायला तयारच नाही म्हणतात. अहो, आजूबाजूचं वातावरणच तसं आहे. नात्यामध्ये एक दोन घटस्फोट झालेले असतात तर यांना भीती वाटत असते, आपण एखाद्या मुलीला सांभाळू शकू की नाही असं वाटत असतं. आता <laughs> माझी एक मैत्रीण आहे, म्हणजे अतिच प्रेमळ आहे हं ती. मुलगा तिचा वीस वर्षाचा झालाय तरी ती त्याची संपूर्ण जबाबदारी आपलीच आहे असं समजत राहते. म्हणजे ते दोघं नवरा बायको मुलांना सगळं काही हातात आणून देतात, त्यांना घरही बांधून द्यायला पाहिजे असं बिचाऱ्यांना वाटत असतं. मग मुलांनाही कोणाची तरी जबाबदारी घ्यायची सवयच लागत नाही. मग परक्या घरातल्या मुलीची जबाबदारी घेणं म्हणजे तर मोठाच धोका दिसत असतो. माझ्या अशाही मैत्रिणी आहेत की ज्यांची मुलं परदेशात राहतात पण त्या भारतात असताना बरं का, स्वतःला आठवण होण्यासाठी गजर वगैरे लावून ठेवतात आणि परदेशात झोपलेल्या मुलांना फोन करून उठवतात. मुलं पंचवीशीत आली तरी त्यांना सकाळी उठवण्याची जबाबदारी आपलीच आहे असं समजत असतात. मोठ्या झालेल्या मुलांची पानं वाढणं, तो कामावरून घरी येईपर्यंत ताटकळत बसणं, तो कामावर जाताना त्याच्या वस्तू शोधून देणं, बाहेर गेल्यावर सतत फोन करून त्याची काळजी करणं, यामुळे काय होतं, मुलं आईला इतकी अटॅच्ड असतात की बाहेरच्या जगाशी जोडलीच जात नाहीत. मुलं मोठी झाल्यावर, वयात आल्यावर मुलांना आईवडिलांची जबाबदारी आपल्यावर आहे हे सांगितलं तर चित्र थोडं वेगळं होऊ शकेल. आजी आजोबांनी मुलांना रामायण महाभारतातल्या गोष्टी जरूर सांगाव्या, पण त्याहीपेक्षा आईवडिलांनी तुला मोठं करताना काय संकटं झेलली आहेत हे सांगितलं तर जास्त बरं होईल. आयुष्यातल्या खस्ता, खास खाडगे, सुखाची शिगरं सगळं मिळून हे जीवन असतं. हे जीवनाचं गणित कळलं तर सुखाची किंमत कळेल ना. मला वाटतं मुलांना एकदा तरी वाढदिवसाला अनाथालयात नेऊन आणावं. या मुलांना पहा, आईवडीलच नाहीत, कितीतरी गोष्टी मिळतच नाहीत. एखादी गोष्ट मिळेल नाही की तुम्हाला राग येतो, पण तुम्हाला निदान आईवडिलांचं छत्र आहे, त्यामुळे नातलग आहेत हे त्यांच्या लक्षात आणून दिलं पाहिजे. आपली माणसं आहेत, कधी बोलणी खावी लागतात, पण घरच्या माणसांकडून कौतुकही होत असतं ना. लग्नाचं पाहताय का म्हटल्यावर नको नको, हल्ली डिवोर्स खूप होत आहेत हेच उत्तर ऐकायला मिळतं. खरं तर संसार अंगावर घ्यायचाच नसतो त्यांना. आईवडील सारी कामं करतायत, आपल्याला जेवू घालतायत असं चित्र असेल तर मुलांना चांगलंच वाटतं. आमच्या शाळेत फणसेबाई <laughs> आमच्या शाळेतल्या फणसेबाईंनी एक चांगला उपाय केला. मुलगा लग्न करत नव्हता, त्या मुलाला काय म्हणाल्या, अरे बाबा, आम्ही दोघंही थकलोय रे आता, उद्यापासून घरातली सगळी कामं तूच करायचीस. आणि फणसेबाई देवाचा जप करण्याचं नाटक करत बसल्या. त्यांचे पतिराजही ज्येष्ठ नागरिक संघात वगैरे जाऊन कार्यक्रम करायला बसले. आता दोन महिन्यात मुलाचं लग्न ठरलं. म्हणजे त्याची बायको आली, ती काही स्वयंपाक वगैरे करत नव्हती, पण दोघं मिळून घराची जबाबदारी घेऊ लागले.
मोठेपण, मेघना साने यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला AASI AKSHARE RASIKE या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रत्ना मगरे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.